Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्याला पावसाने झोडपले, नेत्यांची सुरू झाली बॅटिंग. आमदार सुहास बाबर यांच्यासह प्रशासन झाले सतर्क. हेक्टरी पन्नास हजार भरपाई द्या, राष्ट्रवादीची मागणी.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Dermatrits skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खानापूर, आटपाडी, विसापूर किंवा माझ्या मतदारसंघातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल इतका प्रचंड पाऊस चालू आहे. माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे, थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे. तहसीलदार साहेब, पीडब्ल्यूडी साहेब, आमचे डेप्युटी, आम्ही सगळे सकाळपासून एकत्र करतोय. माझ्या मतदारसंघातील जवळपास वीस ते तीस रोड आज पुलावरून पाणी पडल्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहा, घरात राहा, ओढ्याच्या कडेला, नदीच्या कडेला, कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर, जनावरांचा वावर असता कामा नये. आणि काळजीपूर्वक ज्या जी घरं पडझड होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही आसरा घ्यायला पाहिजे. अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे, तर माझी विनंती आहे सगळ्यांना, प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाळल्या पाहिजेत, सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आम्ही आज तहसीलदार साहेब आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्शनास असं आलं की जिथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती, मुद्दाम हे करत होते. तर आमची विनंती आहे याच्यामध्ये अपघात घडू शकतो, तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सरकार तुमच्या बरोबर आहे, पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला तुम्ही फोन करा, तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू. आणि ही परिस्थिती परत उद्भवू नये. आता हे आम्ही पीडब्ल्यूडीचे अधिकारी आम्ही सगळे फिरतोय, जिथं जिथं पूल भविष्यात मोठे करून घ्यावं लागतील ते सगळ्या रस्त्यांचा आम्ही पाहणी करतोय. काही तलावांना आज आपण धोकादायक स्थितीमध्ये बघतोय, त्या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. काही बंधारे आज काही दोन बंधारे फुटलेली आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली आहे. काही ठिकाणी आम्ही जाऊन ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू करू.
यावर्षी मे महिन्यापासून सातत्यानं खानापूर तालुक्यामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. त्या पावसामुळं मे महिन्यातल्या पावसामुळं शेतीची मेहनतीची कामं करता आली नाहीत, त्यामुळं खरीपाची पेरणी बऱ्याच ठिकाणी करता आली नाही. ज्या लोकांनी पेरणी केली त्यांची पिकं सततच्या पावसामुळं आणि ढगाळ वातावरणामुळं त्या पिकांची अपेक्षित वाढ झालेली नाही. आता गेल्या आठवड्यापासून जोरदार पाऊस सातत्यानं सुरू आहे आणि या दोन तीन तीन दिवस अजूनही पाऊस होणार आहे. या दोन तीन दिवसामध्ये पडणाऱ्या पावसामुळं असलेलं पीक पाण्यामध्ये बुडून गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता ते पीक हातामध्ये येणार नाही. शेतकऱ्यांनी पिकासाठी कर्ज घेतलेलं होतं, ते कर्ज माफ करणं गरजेचं आहे. शेतकरी आता ते कर्ज भरू शकत नाही यावर्षी. दुसरी गोष्ट, रब्बी हंगाम ज्यावेळी आता सुरू होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, त्या रब्बी हंगामासाठी आता शेतकऱ्याकडं कसलंही भांडवल राहिलं नाही, त्यांच्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी साधारण पन्नास हजार रुपयाची मदत सरकारनं जर केली तरच शेतकरी उभा राहू शकतो, अन्यथा शेतकरी उभा राहू शकणार नाही. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पूर आणि हे नुकसानी झालेली आहे. आपल्याकडे सुद्धा सर्व ओढ्या नाल्यांना भरपूर पाणी पूर आलेले आहे. तलावामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे. लहान लहान नाला बंडिंग त्याच्या भोवती असणाऱ्या जमिनींना पाणी लागलेलं आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं अतिवृष्टीचे निकष या सर्व खानापूर तालुक्याला लावून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आणि अनुदान मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावेत अशी आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.